स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
मी वारकरी आंबेगावकर समस्त आंबेगाव तालुका वारकरी संप्रदायाच्या वतीने भव्य कीर्तन महोत्सव दिनांक 21 जानेवारी ते 28 जानेवारी या दरम्यान आयोजित करण्यात आला आहे. आज दिनांक 21 रोजी तमाम वारकरी बांधव, कीर्तनकार, प्रवचनकार, गायन वादक मंडळी, दिंडी मंडळ, हरिपाठ मंडळ तसेच वारकरी भाविक संत सज्जन यांनी सकाळी 8 वाजता स्वर्गीय बाळासाहेब बागल मैदान, बागलमळा, मुळेवाडी रोड, मंचर या ठिकाणी उपस्थिती दाखवून जगद्गुरू संत तुकाराम महाराज स्वलिखित श्री मंचरी ग्रंथाची भव्य दिव्य मिरवणूक लक्ष्मी रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, पिंपळगाव फाटा येथून टाळ मृदुकांच्या गजरात कार्यक्रम ठिकाणी आले. नंतर 10 ते 12 या वेळेमध्ये कीर्तन सेवा, त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. दिवसभरातील कार्यक्रमांमध्ये काकडा पारायण, कीर्तन महोत्सव व प्रवचन आणि सायंकाळ सत्रातील कीर्तन अशी कार्यक्रम या ठिकाणी पार पडले.